जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे फार म्हणजे वेगळ्या स्तराला पोहोचलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये हा जटिल प्रश्न झालेला आहे आरक्षणाचा. अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटील म्हणतात की मला ओबीसीमधूनच पाहिजे, मी ओबीसीमधूनच घेईल तरच, नाहीतर मी प्राणत्याग करून देईल. आणि इकडे ओबीसीची मंडळी म्हणतात आम्हाला हात लावायचं नाही आणि सरकारही म्हणते आम्ही ओबीसीमधून देणार नाही. मग देणार कुठून तुम्ही? मग सांगून टाका ना तुम्ही जरांगे पाटलांना, तुम्हाला ओबीसीमधून आम्ही देऊ शकत नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या. असंही सांगत नाही सरकार. सरकार काहीतरी गोलमाल गोलमाल करून त्यांना कसं तरी वाटी लावायचं हा प्रयत्न आहे. आणि सरकारने जर हे जे हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट लावून त्यांना काही म्हणजे की हे गॅजेट आम्ही लावू अशा प्रकारचं GR वगैरे काढून त्याच्या हातात देतील आणि मागच्या दरांनी जर ह्या मराठा समाजाला ओबीसीमध्ये टाकतील म्हणजे कुणबी करून, तर ते कोणीच खपून घेणार, कोणी खपून घेणार नाही आणि मी सुद्धा नाही. 19% आरक्षणामध्ये डायरेक्टली मराठा समाजाला आम्ही येऊ देणार नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांना आरक्षण मिळू नये अशी आमची भूमिका आहे. आमची भूमिका त्यांना आरक्षण मिळावी ही आहे आणि त्यासाठी तुम्ही कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला, जो भारतरत्न Karpoori Thakur formula, well known formula आहे, ओबीसीचं सब कॅटेगरेशन करायचं, उपवर्गीकरण. आणि हे महाराष्ट्रासाठी नवीन नाही आहे. महाराष्ट्रात याच्यापूर्वी 1965 साली वसंतराव नाईकांनी ओबीसीमधलं 10% ओबीसीला आणि 4% भटक्या मुक्तांना दिलं होतं आरक्षण. तो धागा पकडून नंतर 1994 साली मान्य शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी धनगर समाजाला 3.5% आरक्षण दिलं, 2% आरक्षण वंजाऱ्याला दिलं. मग हे हात धागा पकडून तुम्ही पुढे जा ना, कुणबी मराठा यांना वेगळं आरक्षण द्या, कोणाला धक्का लागणार नाही, कुणबी मराठाही खुश, ओबीसी खुश, सरकार खुश, जरांगे पाटील खुश आणि मी खुश. गेले 10 वर्ष ही मांडणी करतो मी, परंतु सरकार का याच्याकडे बघत नाही? सब कॅटेगरायझेशन तुम्हाला कळत नसेल ना, गुगलला विचारा. तुम्हाला कळत नसेल तर मोदी साहेबांनी जे 2017 साली जे जस्टिस रोहिणी आयोग लागू केला त्या राष्ट्रपती महोदयाची मान्यता घेऊन, त्या जिओमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की ओबीसीसाठी 27% आरक्षण आहे. ते आरक्षण त्या ओबीसीमधल्या काही दबंग जाती आहेत त्याच खात आहेत आणि त्या ज्या जो दबलेला वर्ग आहे त्याच्यात अतिमागास आहे, त्याच्यात मोस्ट बॅकवर्ड आहे तो समाज जो विश्वकर्मा म्हणतो आम्ही त्याला, नावी, खाती, वाडी, लोहार, सोनार, सुतार, धोबी, ह्या लोकांचं आरक्षण हे काही ठराविक जाती आपल्या ओबीसीमधल्या ते सगळे 50 वर्षापासून ते त्यांचा लाभ उठवत आहे. म्हणून आज धागा पकडून कुणबी मराठ्यांना जर आपण वेगळं आरक्षण दिलं, हा जटिल प्रश्न सुटू शकतो. त्यासाठी प्रत्येक, मी सरकारला नाही सांगत, मी पत्रकारांना नाही सांगतो, मी सर्वसामान्य माणसाला, सर्व प्राध्यापक जे विद्वान आहेत, जे अभ्यासू आहेत त्यांना सांगतो की तुम्ही गुगलला विचारा की सब कॅटेगरेशन म्हणजे काय, आणि कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.